शासकीय नोकऱ्यांसाठी केवळ कोकणी भाषेला पात्रतेचे निकष म्हणून मान्यता देण्याच्या निर्णयाचा निषेध करत मुरगाव मराठी राजभाषा निर्धार समितीच्या वतीनं वास्को नगरपालिकेच्या आवारात निदर्शने करण्यात आली. आंदोलनकर्त्यांनी हा निर्णय पक्षपाती असल्याचे सांगत गोव्यात मोठ्या प्रमाणावर बोलली जाणारी आणि सांस्कृतिकदृष्ट्या महत्त्वाच्या असलेल्या मराठी भाषेकडे सरकारनं दुर्लक्ष केल्याचा आरोप करण्यात आला. मराठीने राज्याच्या सांस्कृतिक आणि ऐतिहासिक विकासात मोलाचे योगदान दिले असल्याचं नमूद करत मराठी भाषेला शासकीय नोकरी पात्रतेत अधिकृत मान्यता मिळावी अशी मागणी आंदोलनकर्त्यांनी केली.
आमच्या गोवा सरकारला विनम्र विनंती करतो की आपण ह्या मराठी राजभाषेला मराठी राजभाषेचा दर्जा देऊन आमची मागणी पूर्ण करावी अशी सर्वांची इच्छा आहे आणि मला पूर्णपणे खात्री आहे की सरकार या आमच्या मराठी प्रेमींची मागणी निश्चितपणे पूर्ण करेल अशी आम्ही अपेक्षा बाळगतो. आणि त्याप्रमाणे आमचा हा लढा जो आहे मराठी भाषेला मराठी राजभाषा दर्जा मिळवून देण्याचा हा लढा असा चालूच राहील जोपर्यंत आम्हाला मराठी राजभाषेचा दर्जा मिळणार नाही.
आम्ही पाहिलेलं आहे, गोमंतकामध्ये शिवाजी महाराजांच्या काळापूर्वीपासून 9व्या शतकापासून मराठीचे शिलालेख सापडलेले आहेत. तेव्हापासून मराठी भाषा ही गोमंतकामध्ये रुजलेली भाषा आहे. ती आज तागत ती भाषा व्यवहारिक झालेली आहे. सर्व सांस्कृतिक कार्यक्रमामध्ये, प्रत्येक लग्न मंडपामध्ये सगळी मराठी भाषा आजही कोकणी लोकांकडून वापरली जाते. आणि याचा अर्थ असा नाही की आम्ही कोकणीचा द्वेष करतोय, पण ह्या गोमंतकाच्या सरकारला काय वेड लागलेला आहे का? हीच भाषा वापरायची वेळ आलेली आहे. त्यांना साधं व्यवहार ज्ञान कळत नाही. जी भाषा वापरली जाते व्यवहारात सर्वत्र वापरली जाते, जिचा सर्वांशी संपर्क आहे, त्या भाषेला तुम्ही दुसरा स्थान देताय आणि त्याला राजभाषेचा दर्जा देत नाही, ही अगदी लाजिरवाणी बाब आहे. म्हणून या सरकारला कुठली भाषा कळते हेच मला कळत नाही. त्यासाठी आम्ही सर्व एकत्र येऊन आपलं आंदोलन तीव्र केलं पाहिजे आणि मराठी राजभाषेला लवकरात लवकर आमचा सन्माननीय राजभाषेचा दर्जा मिळवून द्यावा अशी माझी सर्वांना नम्र विनंती आहे.
गेली 40 वर्ष आपण गोमंतकीय मराठीसाठी झगडतो आहोत. वाटलं होतं मराठीचा संघर्ष मिटेल, पण आता पुन्हा एकदा या संघर्षाला सुरुवात करावी लागते. शिक्षणातून मराठी हटवण्याचा कुटील डाव सध्या खेळले जात आहे. मी गेली 40 वर्ष आंदोलनामध्ये आहे. ज्या ठिकाणी उभा आहे त्या ठिकाणी फार मोठं आंदोलन 1987 साली झालं होतं. तर प्रचंड गर्दी होती. वाटलं होतं मराठीचा वनवास संपेल त्यावेळी.
कोकणी हिला राज्यभाषा केली आणि कोकणी राज्यभाषा करत असताना महत्वाचा एक मुद्दा म्हणजे बाकीच्या राज्यात आम्ही जेव्हा जातो तेव्हा सगळीकडे राज्यभाषा जी आहे ती त्या त्या प्रदेश जो असेल त्या प्रदेशची भाषा जी आहे ती बंगाली, समजा बंगालमध्ये असेल तर बंगाली भाषा आणि कुठे पंजाबी असेल तर पंजाबी भाषा, अशा प्रकारे राज्यभाषा झालेली आहे. गोव्यात मात्र आपण जर तो पूर्ण जर वाचून घेतलं आपण त्याचं एकूण सगळं 300, तर आपल्या लक्षात येईल की भाषा जी आहे ती कोकणी देवनागरी अशा प्रकारची आहे. खरं म्हणजे राजभाषा अशी असू शकत नाही, एकच काय ते असेल त्याच्यात ती स्क्रिप्ट जी आहे ती लागू नये खरं म्हणजे. पण अशा प्रकारची स्क्रिप्ट लावून सरकारने, त्या काळच्या सरकारने किंवा त्या दिल्लीच्या सरकारने हे सगळं चूक केलेली आहे, ती मोठी घोडचूक आहे. आणि त्यामुळे गेल्या 40 वर्ष आपण इकडे अनेक संघटनेच्या माध्यमातून किंवा मराठी भाषा समितीच्या माध्यमातून ही जी चळवळ चालू आहे ती अजून काही बंद झाली नाही, कारण आपल्याला राजभाषेचा दर्जा जो आहे तो अजून दिलेला नाही. आणि त्यामुळे राजभाषा आणि राज्यभाषा हे दोन वेगळे मुद्दे आहेत, हे लक्षात घेतलं पाहिजे. आपल्याला दिली आहे ती राज्यभाषा दिलेली आहे, आपल्याला राजभाषा दिलेली नाही. कारण राजभाषा जी आहे ही भाषा कशी आहे, राजभाषा म्हणजे सगळं आपले दप्तरी सगळं जे लिखाण असेल, काय भजन, हे सगळं जे आहे हे सगळं राजभाषेमध्ये आहे. आणि राज्यभाषा जी आहे ती अशी काय जी कोकणी देवनागरी वगैरे काय ते केलेलं आहे, म्हणजे राजा कोणतरी चालवतो अशा प्रकारची भाषा आहे.
ते म्हणतात काय, हा मराठी पाहिजे तर महाराष्ट्राला जा. हा, त्यांना एवढं सुद्धा माहीत नाही की जी संस्कृती आहे आमची, जेव्हा पोर्तुगीज काळी सुद्धा काय होतं, मराठीतच शाळा होता, मराठीतच वृत्तपत्रके होते, मराठीतच भजन गायन, मराठीतच कथन पठन होत होतं. आता अशा मराठीला तुम्ही जर डावलून हे दुय्यम स्थान देत आहे तर हा एक मराठी विरुद्ध अन्यायच आहे. मी त्यांना सांगू शकतो, ते म्हणतात की मराठी महाराष्ट्राची राज्यभाषा आहे, हा गोव्याला कशाला पाहिजे, एका राज्याची एकच राज्यभाषा. तर मी त्यांना सांगू इच्छितो की मध्य प्रदेश, हिमाचल प्रदेश, उत्तर प्रदेश, हरियाणा, बिहार यांची राज्यभाषा हिंदी आहे, पण तिथं अनेक भाषा बोलल्या जातात ज्या हिंदीतनं झालेल्या आहेत. अवधी, मैथिली, बुंदेली, भोजपुरी अनेक भाषा आहेत. हे ज्ञान याला म्हणतात इंटलेक्च्युअल बँक्रप्सी, काही विचार न करता केलेला निर्णय. आणि आजचं सरकार खरंच मला खूप दुःख वाटतं की भरपूर एकदम अकार्यक्षम आहे, त्यांना काहीच करायला दिल्लीची लोकांची गरज असते. इथं माझे घर म्हणून हे पण सांगायला त्यांना दिल्लीच्या लोकांची गरज असते. एवढी लाचार सरकार आहे. मी कोंकणीचा निराधार करत नाही. I love Konkani, मला कोंकणीचा खूप आदर आहे आणि मी कोंकणी भाषा झालीच पाहिजे इथं, पण कोंकणी बरोबर मराठी पण झाली पाहिजे. कशाला? कोंकणी ही मराठीतूनच आली आहे. आणि जर मी आजच्या सर्व युवकांना सांगू शकतो, जर तुम्हाला माहीत नसेल तर स्टडी करा, गुगलवर जा आणि माहिती करा की कुठची लिपी आहे, कोंकणी कुठून आली. तर सरकारला एवढंच सांगता. आणि आमची जी नेता आहे हे पण कोंकणी मराठीतच शिकलेले आहे, म्हणून त्यांचा विचार करण्याचा विस्तार आहे. त्यांनी असा अन्याय, अशी गद्दारी, अशी नमकहरामी मराठी विरुद्ध करू नये.
प्रायमरी एज्युकेशन म्हणजे प्राथमिक जे विद्यार्थी असतात त्या प्राथमिक शिक्षणामध्ये जवळजवळ मराठी 630, जवळ 630 शाळा सध्या ऍक्टिव्ह आहे आणि कोकणी फक्त 17. हा जर तुम्ही बघितला तर तुम्हाला दिसून येतं जवळजवळ 95% लोक यामध्ये मराठीमध्ये शिकतात. हे सर्व करत असताना दुसरी गोष्ट सांगतो की मीडिया, तुमचं न्यूजपेपर जे आहे, जवळजवळ 1.5 लाख जे लोक वाचक आहे मराठीमध्ये आणि कोकणीला अवघे काही हातावर मोजण्या इतके. यामध्ये तुलना करण्याची मला गरज नाही. मला कोकणी पण प्रेम आहे, मराठीबद्दल पण प्रेम आहे, पण ज्यामध्ये लोकांचा आशीर्वाद, लोकभावना आहे, लोकाश्रय आहे, त्या मराठीला डावलून सरकार प्रत्येक वेळी फक्त एकाच भाषेला प्राधान्य देतं. त्यामुळे मी सरकारचा निषेध करतो. मी जीत आरोलकर यांचं अभिनंदन करतो या ठिकाणी की त्यांनी
त्यामुळे माझी सरकारला विनंती आहे की मराठी राजभाषा हा एक तर विषय आहे, पण आत्ता तातडीनं जो हा कोकणीचाच पेपर लिहिला गेला, घेतला, परीक्षेचा लिखित पेपर घेतला गेला जाणार जातोय, तो बंद करून कोकणी बरोबरच मराठी भाषेत सुद्धा ती प्रश्नपत्रिका त्या नोकरीसाठी जे कोण उमेदवार जाणार आहेत किंवा त्या परीक्षेला बसणार आहेत त्यांना उपलब्ध करून द्यावी अशी मी नम्र विनंती करतो. आणि सरकारनं ही जी काय आरंभलेलं आहे ते त्वरित मागं घेऊन या मराठी जे विद्यार्थी जे मराठीमधून शिकले गेले, मराठी पूर्णपणे माध्यमातून न शिकता सुद्धा ज्यांनी 5वी ते 10वी पर्यंत मराठी हा एक विषय घेतला किंवा 11वी 12वी साठी सुद्धा एक विषय घेतला, अशा विद्यार्थ्यावर होणारा अन्याय टाळावा एवढीच माझी मागणी आहे. धन्यवाद.